नागपंचमी हा दिवस हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचा सण आहे. या दिवशी भारतीय संस्कृतीमध्ये नागदेवतेची पूजा करून त्यांच्या आशीर्वादाने सर्पदोष निवारण आणि आरोग्यसंपन्न जीवनासाठी प्रार्थना केली जाते. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये सर्प नाग हे देवतेच्या स्वरूपात पूजले जातात. नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवतांना अत्यंत प्रिय आहेत. श्रावण महिना हा शिवपूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो. नागपंचमीविषयी पुराणात विविध कथा सांगितल्या आहेत. त्यापैकी एक अत्यंत प्राचीन कथा म्हणजेच यमुना नदीतील कालिया नागाचा पराभव करून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित नदीच्या वर आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. तेव्हापासून नागपंचमी हा सण साजरा केला जाऊ लागला. तसेच एकदा एक शेतकरी आपल्या शेतात नांगरणी करत होता. शेतकऱ्यांचे नांगर चुकवून एका नागिनीच्या बिळावरून गेले आणि नागिनीचे पिल्ल मरण पावले. रागाने त्या नागिनीने शेतकऱ्याच्या मुलाला दंश केला आणि तो मुलगा मरण पावला. त्यानंतर त्या शेतकऱ्याने नागदेवतेची मनोभावे पूजा केली आणि क्षमा मागितली. तेव्हा त्या नागिनीचा कोप शांत झाला आणि शेतकऱ्याचा मुलगा परत जिवंत झाला. पंचमी या दिवशी लोक नागांच्या प्रतिमा किंवा प्रतिमात्मक स्वरूपात त्यांची पूजा करतात. जसे की घराच्या दारावर नागाच्या आकृत्या काढल्या जातात. देवासमोर रांगोळीने नागाची आकृती काढून त्याची पूजा केली जाते. मातीचे नाग बनवून त्यांची पूजा केली जाते. मंदिरात जाऊन नागदेवतेची पूजा केली जाते. नागपंचमीचे धार्मिक महत्त्व. नागपंचमीला नागदेवतेला प्रसन्न केल्याने सर्पदोष कमी होतो आणि सुखसमृद्धी लाभते अशी धार्मिक श्रद्धा आहे. या दिवशी नागदेवतेला दूध, लाया, कान्होले, वाफवलेले पदार्थ यांचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी स्त्रिया उपवास करतात, झोक्यांवर बसतात, नागदेवतेची आरती करतात. नागपंचमी हा सण केवळ धार्मिकदृष्ट्याच नाही तर निसर्गातील सापांचे महत्त्व व त्यांचे संवर्धन करण्याच्या दृष्टीने देखील महत्त्वाचा सण आहे. पूर्वीच्या काळापासून या दिवशी शेतकऱ्यांनी शेतात नांगरणी करणे टाळावे असे सांगितले जाते. चाकू, कात्री किंवा इतर तीक्ष्ण वस्तूंचा वापर करणे टाळावे. किचनमध्ये तव्याचा वापर करू नये, तसेच चिरणे वगैरे असं गोष्टी करू नये अशी मान्यता आहे. म्हणून वाफवलेले पदार्थ, खीर, कानोले नैवेद्य म्हणून केल्या जातात. पुराणात नागपंचमीविषयी अजून एक कहाणी आहे, ती मी तुम्हाला सांगते. एका नागोबा देवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला 5 सुना होत्या. चातुर्मासात श्रावण मास आला.
नागपंचमीचा दिवस आहे. कोणी आपल्या आजोळी, कोणी पणजोळी, कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत. सर्वात धाकटी सून होती. तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा देव मला माहेराहून न्यायला येईल असं म्हणू लागली. शेष भगवानास तिची करुणा आली. त्यानं ब्राह्मणाचा वेश घेतला व त्या मुलीला नेण्याकरता आला. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठे होता व आताच कुठून आला? पुढं त्यानं मुलीला विचारलं. तिनंही हाच माझा मामा असं सांगितलं. ब्राह्मणानं तिची रवानगी केली. त्या वेशधारी मामानं वारुळात नेलं. खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसवून आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका. एके दिवशी नागाची नागीण बाळंत होऊ लागली. तेव्हा तिला हातात दिवा धरायला सांगितलं. पुढं ती व्याली. तिची पिलं वळवळ करू लागली. ही मुलगी भिवून गेली. हातातला दिवा खाली पडला. पोरांची शेपटं भाजली. नागिन रागावली. सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, तिला लवकरच सासरी पोचवू. एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली. आपण मनुष्यदेह धारण करून तिच्या सासरी तिला पोचती केली. नागाची पोरं मोठी झाली. आपल्या आईपाशी चौकशी केली, आमची शेपटं कशानं तुटली? तिनं मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना फार राग आला. हिचा सूड घ्यावा म्हणून ती तिच्या घराच्या दिशेने जाऊ लागली. तो दिवस होता नागपंचमीचा. हिनं आपली पुष्कळ वेळ भावांची वाट पाहिली व शेवटी पाटावर व भिंतीवर नागाची चित्र काढली. त्यांची पूजा केली. लाया, दूध वगैरे ठेवलं. उकडीचा नैवेद्य दाखवला. हा सर्व प्रकार नागाची पिल्लं पाहत आहेत. सरते शेवटी तिनं देवाची प्रार्थना केली, जय नागोबा देवा, जिथं माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथं खुशाल असोत, असं म्हणून नमस्कार केलं. इकडे सर्व प्रकार यांनी पाहून मनातील सर्व राग घालविला. मना तिच्याविषयी दया आली. पुढं त्या दिवशी तिथं वस्ती केली. दूध पाणी ठेवतात त्यात पहाटेस एक नवरत्नाचा हार ठेवून निघून गेले. दुसऱ्या दिवशी हार उचलून गळ्यात घातला. तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तराची कहाणी पाचव्या उत्तरी सुपळ संपूर्ण. म्हणून काही स्त्रिया या नागपंचमीच्या दिवशी भावासाठी उपवास करीत असतात.
माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.